हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण दिवाळी. या यंदाचा दिवाळी महापर्व शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत, अर्थात अश्विन कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत असणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी, भरभराटी, सुख शांती व समाधानाची जावो. आज पाचवा दिवस मित्रांनो, मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025, अश्विन अमावस्या अर्थात श्री लक्ष्मी कुबेर पूजन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मी कुबेर पूजन विधिवत आपल्याला कसे करता येईल, एकदम सोप्या भाषेत समजावून सांगितलेले आहे मित्रांनो. पूजेची मांडणी याआधी आता आपण पाहणार आहोत. लक्ष्मीनारायण, श्री गणेश, माता सरस्वती आणि कुबेर देवता. श्री लक्ष्मी पूजन मांडणी अशा प्रकारे करायची आहे मित्रांनो. अश्विन अमावस्या मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या डाव्या हाताला घंटा, त्याखाली कलश, यंत्र, सुकामेवा एका ताटलीमध्ये धूप लावायचा आहे त्या ठिकाणी. त्यानंतर त्याच्या बाजूला श्री गणेश, सोने चांदी, कवड्या, कमळगट्टा, दिवाळी फराळ आणि तांबूल विडा या ठिकाणी ठेवायचा आहे. यानंतर या बाजूला श्री लक्ष्मी अलंकार, लाल गुंजा, गोमती चक्र, अन्नाचे ताट आणि तांबूल ठेवायचं आहे या देवीसमोर. श्री विष्णू देवतेसमोर सुटे पैसे, लाह्या, हळद कुंकू, अक्षत, तांबूल विडा ठेवायचा आहे. कुबेर यांचा फोटो ठेवायचा देवतेचा. नवीन नोटा त्यासमोर ठेवायच्या, श्रीफळ ठेवायचं, बेल दुर्वा, तुळस, तांबूल ठेवायचं, अर्थात तांबूल विडा. सरस्वती मातेसमोर वही, पेन नवीन घेतलेली, बताशे, फुले आणि तांबूल ठेवायचं आहे. यानंतर शंख ठेवायचं शेवट. शंख दक्षिणावर्ती शंख म्हणजे दोन्ही शंख जे आपण आडणीवर ठेवतो तो शंख त्या ठिकाणी ठेवायचा. त्याच्या खाली दक्षिणावर्ती शंख ठेवायचा, 5 फळे ठेवायचे, पळीभांड ठेवायचं आहे आणि दीप ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपण दीपाचा वारंवार उपयोग करणार आहोत, म्हणून तो दीप छोटा निरांजन ठेवायचा आहे आणि समय मात्र आपल्याला दोन्ही बाजूला लावायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी या लाईनमध्ये आपल्याला रांगोळीने स्वस्तिक काढायचं आणि यावर आपली जुनी केरसुनी ठेवायची आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण मांडणी केल्यानंतर काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते आता आपण पाहूया. मध्यरात्रीपर्यंत आपल्या घराचे दारे खिडक्या उघडे ठेवा. लक्ष्मीपूजन संपेपर्यंत उभयंतांनी उपवास करावा. लक्ष्मीपूजन आपल्या घरातील विवाहित जोडप्याने करावे. लक्ष्मीपूजन मुहूर्त समय केल्याने आपली धनधान्य समृद्धी वाढते. आपल्या घरचे लक्ष्मीपूजन पंडिताविनाच शक्यतो करावे लागते, कारण इतक्या रात्रीपर्यंत कोणी पंडित मिळत नाही आणि मिळाला तर तो येणार देखील नाही मित्रांनो, आणि तो वेदांती असेलच हेही सांगता येत नाही मित्रांनो. लक्ष्मीपूजन मुहूर्त वेळ या ठिकाणी मी देत आहे. स्थानिक सूर्यास्त होताच त्यामध्ये आपल्याला 2 तास 24 मिनिटे मिळवायचे, म्हणजे मुंबई भागासाठी आपल्याला 8 वाजून 35 मिनिटांपर्यंत हे लक्ष्मीपूजन करता येईल. जर आपल्याला स्थिर लग्न अर्थात वृषभ लग्न हवे असेल तर रात्री 7 वाजून 40 मिनिट ते 9 वाजून 40 मिनिटांपर्यंत मुंबई भागामध्ये असणार आहे मित्रांनो. अर्थात हे सर्वत्र एकच असणार आहे, मुंबई भाग असं काही नाही, कारण भारतीय प्रमाण वेळ या ठिकाणी दिलेली आहे. सूर्यास्त असला तर गोष्ट वेगळी. शिवलिखित मुहूर्त देखील दिले आहेत मित्रांनो. जर शिवलिखित मुहूर्तावर आपल्याला करायचं असेल तर पहिला मुहूर्त आहे रात्री 7 वाजून 45 मिनिट ते 9 वाजून 17 मिनिटांपर्यंत. ह्या एवढ्या वेळेमध्ये आपल्याला मुख्य पूजा आटोपली पाहिजे विधिवत. आणि दुसरा मुहूर्त आहे रात्री 10 वाजून 50 मिनिट ते जवळजवळ उत्तर रात्री 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत देखील आपण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, महालक्ष्मीला साडी चोळी 16 सौभाग्य अलंकार ओटीचे सामान देणे. आज यजमान स्त्रीने काजळ अवश्य लावा. नैवेद्यात खीर असावी. प्रवेशद्वाराबाहेरचे बूट चपला लपून ठेवा. स्वयंपाकघर संपूर्ण स्वच्छ असावे मित्रांनो. आज 15 दीपदान करा. दक्षिणावर्ती शंखाचे तोंड दक्षिणेकडे करावे. या तांदूळ व गुलाबाच्या पाकळ्या भरा आणि मंत्र म्हणा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. मित्रांनो, आता प्रवेशद्वाराला तोरण बांधायचे. जर आपण बांधले नसेल तर दाराबाहेर रांगोळ्या काढा. पूजेपूर्वी पूर्ण शुचिर्भूत होऊन सोवळे नेसावे. घरात सर्वत्र गंगाजलात पंचगव्य मिसळा व दर्भाच्या काडीने व फुलाने शिंपडा. तुळशी वृंदावनाला स्वच्छ करून रंगरंगोटी करावी. घरातील दाराजवळ दोन्ही बाजूला स्वस्तिक काढावे. आपल्या उजव्या हाताच्या स्वस्तिकावर नवीन केरसोनी ठेवा आणि जुनी केरसोनी आपल्या घराच्या मागच्या भिंतीजवळ ठेवा. तुळशीपासून घरातील देवापर्यंत लक्ष्मीची व गायीची पावले रांगोळीने काढावी. तुळशीजवळ दीप धूप लावून हळद कुंकू फुले वाहून पंचोपचार पूजा करावी. यानंतर मोठ्या प्रमाणात दीपोत्सव करावा. 15 दीपदान करावेत. आकाशकंदील लावा. सर्वत्र विद्युत रोषणाई करा. आपल्या देवघराच्या डाव्या बाजूला पूजेची मांडणी करावी. येथे धुवून स्वच्छ केलेला चांगला मोठा चौरंग ठेवा. चौरंगाच्या खाली व भोवती रांगोळी काढा. चौरंगावर लाल रंगाचे नवीन वस्त्र टाका. चौरंगावर एक स्वस्तिक काढा. प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढून यावर नवीन केरसोने ठेवा. सोने, चांदी, नाणे, बँकेचे पासबुके, सर्टिफिकेट, नोटा ठेवा. श्री लक्ष्मीचे नाणे किंवा प्रतिमा ठेवावी आणि नारळ ठेवा, श्रीफळ. घरातील कोण्याही व्यक्तीने पूजा संपेपर्यंत झोपू नये. अन्न ग्रहण करूनच पूजा संपल्यानंतर मग झोपावे. मुहूर्तादी उभयंतांनी अर्ध सुशोभित व्हावे. पूजेचे सोहळे धारण करावे. सवाष्ण स्त्रीने नवीन साडी चोळी नेसावी. प्रथम घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या जर असतील तर, आणि मगच पुढेला सुरुवात करा. मुहूर्ताच्या सुरुवातीला प्रथम जुन्या केरसोनीला बाहेर काढायचं आहे, अर्थात अलक्ष्मीचं निस्सारण करायचं आहे. आपल्या घराच्या मागच्या भिंतीपासून झाडू न उचलता एका सरळ रेषेत झाड ताणावे. केरसोनीने प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर ठेवा. हे निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण अवश्य करायचे मित्रांनो. हे जर तुम्ही विसरलात तर दोन्ही लक्ष्मी एका ठिकाणी राहू शकणार नाहीत. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजनाचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे जुन्या केरसोनीला अगोदर बाहेर काढायचे आणि मगच आपल्याला पूजेला सुरुवात करायची. त्याच्या एक दोन काड्या तोडून त्यावर थोडे थुंकावे. जुन्या केरसोनीचे बोटे मोडावे, थोडे पुटपुटावे आणि बाहेर फेकावे. अलक्ष्मीचा नाश हो असे म्हणावे. जुना झाडू बाहेर कोपऱ्यात ठेवा, डस्टबिन जवळ. आता घरात प्रवेश करताना दाराबाहेरची उजव्या हाताची नवीन केरसोनी उचलून चौरंगावरील स्वस्तिकावर ठेवा. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता, तुला नमस्कार करतो. आता पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. प्रथम समय दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. चौरंगाच्या दोन्ही बाजूला तुपा तेलाच्या मोठ्या समया लावा. तुपाची समय आपल्या डाव्या बाजूला तर तेलाची समय आपल्या उजव्या हाताला ठेवा. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारं करोमि. धूप पेटून धुपाची पूजा करा. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारं करोमि. आपल्या देवघरातील सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र तारेंना नमो नमः. सर्व साधू संतांना, ऋषीमुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता, लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा.
यावेळी मंत्र म्हणायचा आहे, केशवा अनंत गोविंद बाराह पुरुषोत्तम पुण्यम यशस्य मायुष्यम तिलकम मे प्रसिदतो कांती लक्ष्मी धृतीम सौख्यम सौभाग्यतुलम बलम ददातु चंदनम नित्यम सततम धारयाम्यहम. स्वतःला व इतरांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधायचे. मंत्र म्हणायचे, येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अभिबध्नामी रक्षे माचल माचल. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोकादेवी त्वम विष्णूंना धृता त्वम धारम मा देवी पवित्रम कुरुचासन. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. मंत्र म्हणायचा आहे, गंगेच यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधिं. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिवसात बसूनच मृगी मुद्रेने शिंपडायचे. मंत्र म्हणायचा, अपसर्पन्तु ते भूता ये भूता भूमी संसेस्ता ये भूता विघ्ना करता रस्य नश्यंतु शिवाय. आता आचमन प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना घ्या, देश कालादींचा उपचार करा. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. हा संकल्प अमावस्येचा आहे, कार्तिक प्रतिपदेचा नाही. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षती, फुल वा फुलाचे पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशतितमे युगे युग चतुष्के कलियुगे कलि प्रथम चरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणे तीरे शालिवाहन शके 1947 अस्मिन् वर्तमाने व्यावहारिक विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतौ अश्विन मासे कृष्णपक्षे अमावस्या तिथौ भौमवासरे चित्रा नक्षत्रे विष्कंभ योगे नागकरणे कन्या राशि स्थिते वर्तमाने श्री चंद्रे तुला राशि स्थिते वर्तमाने श्री सूर्ये कर्क राशि स्थिते वर्तमाने श्री देवगुरु मीन राशि स्थिते वर्तमाने श्री शनेश्वरो शेषेषु सर्वग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि स्थितेषु एवं ग्रह गुण विशेषण विशिष्टायाम अमावस्या शुभ पुण्यतिथौ मम आत्मना परमेश्वर आज्ञारूप सकल शास्त्र श्रुती स्मृती पुराण फल प्राप्ती द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थ श्री महालक्ष्मी प्रीती द्वारा अलक्ष्मी परिहार पूर्वकम विपुल श्री प्राप्ती समंगलम महेश्वर्य कुलाभ्युदय सुख समृद्ध्यादि कल्पोक्त फल सिद्ध्यर्थ श्री गणेश लक्ष्मी नारायण सरस्वती एवं कुबेर देवता पूजनम च करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थ महागणपती पूजनम करिष्ये. शरीर शुद्ध्यर्थ विष्णु स्मरणम करिष्ये. कलश शंख घंटा दीप पूजनम करिष्ये.
तर आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. यानंतर जमत असल्यास अंगन्यास करन्यास करावा. करन्यास याप्रमाणे आहे. ओम कालाय नमः अंगुष्ठाभ्या नमः. ओम कल विकरणाय नमः तर्जनीभ्या नमः. ओम बल विकरणाय नमो बलाय नमः मध्यमाभ्या नमः. बल प्रमथनाय नमः अनामिक्याभ्या नमः. सर्वभूतदमनाय नमः कनिष्ठिकाभ्या नमः. मनोमन्माय नमः करतल करपुष्टाभ्या नमः. आता अंगन्यास देखील असा आहे मित्रांनो. ओम कालाय नमः हृदयाय नमः. ओम कल विकरणाय नमः शिरसे स्वाहा. बल विकरणाय नमो बलाय नमः शिखाय वषट्. बल प्रमथनाय नमः कवचाय हुम. सर्वभूतदमनाय नमः नेत्रत्रयाय ओषट. मनोन्मनाय नमः अस्त्राय फट. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. आता शंखाची पूजा करा मित्रांनो. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता लाल रंगाच्या तांदळाच्या अष्टदलावर कलश स्थापना करावी. ओम श्री वरुण देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. कलशाच्या बाजूला श्री गणेश, श्री लक्ष्मी नारायण, श्री सरस्वती, श्री कुबेर या देवतांचा छोटा फोटो ठेवा. लाल कपड्यात गुंडाळलेला नारळ वरुण देवाचे प्रतीक म्हणून कलशावर ठेवा. प्रत्येक फोटोवर दर्भाने थोडे पाणी शिंपडा, पंचामृत शिंपडा, परत पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो स्वच्छ पुसून घ्या. फोटो जागेवर ठेवा. ओम श्री स्थापित देवताय नमः. स्नानं समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तामणात सोडा. श्री स्थापित देवतांना कापसाचे दोन वस्त्र वाहा. ओम श्री स्थापित देवताय नमः. वस्त्रं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री स्थापित पुरुष देवतांना जानवे जोड वाहा. ओम श्री स्थापित देवताय नमः. उपवस्त्रं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री स्थापित स्त्री देवतांना हळद कुंकू, पुरुष देवतांना गुलाल शेंदूर लावा. सर्व देवतांना अक्षत लावा, फुले वाहा. ओम श्री स्थापित देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. पुष्पमाला च समर्पयामि. नानाविध पत्राणि च समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री स्थापित विष्णू देवतेला तुळशी पाने वाहा. ओम श्री स्थापित देवताय नमः. तुळशी पत्राणि च समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री स्थापित देवतांना धूप दाखवा. ओम श्री स्थापित देवताय नमः. धूपम माघ्रपयामि. नमस्कारं करोमि. श्री स्थापित देवतांना दीप दाखवा. ओम श्री स्थापित देवताय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारं करोमि. देवीला सात्विक आणि तुम्ही हाताने बनवलेला म्हणजेच घरी बनवलेला अगदी कोणताही नैवेद्य दाखवला तरी चालतो.
ओम श्री स्थापित देवताय नमः. नैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करोमि. दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर वा साखर फुटाणे वा दिवाळीचा फराळ दाखवा. शिंगाडा, पत्ताशी, लाह्या, करंजी, तांदळाचे मुगाचे लाडू, रव्याचा शिरा, केशरयुक्त मावा, खवा, मिठाई इत्यादीही दाखवू शकता मित्रांनो. महानैवेद्याच्या ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढावा. गायत्री मंत्राने महानैवेद्य विधिवत दाखवावा. ओम श्री स्थापित देवताय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री स्थापित देवतांना ऋतुफळ उपलब्ध असल्यास दाखवा. यात सीताफळ व डाळिंब अवश्य असावे. श्री स्थापित देवताय नमः. मुखवासार्थे पूगीफल तांबूलम समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री स्थापित देवताय नमः. सुवर्ण पुष्प दक्षिणां समर्पयामि. नमस्कारं करोमि. विड्याच्या एका जोड पानावर एक सुपारी, खारीक, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड ठेवा. ओम श्री स्थापित देवताय नमः. नारिके फलम समर्पयामि. नमस्कारं करोमि. यावेळी श्री स्थापित देवतांना श्रीफल अर्पण करावे. ओम श्री स्थापित देवताय नमः. छत्र चामर दर्पण गीत वाद्याती शेषोपचारान् समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री स्थापित देवताय नमः. प्रदक्षिणं करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री स्थापित देवताय नमः. नमस्कारं करोमि. येथे आपण श्री स्थापित देवतांना जागा असेल तर साष्टांग देखील घालू शकता. यानंतर सर्व स्थापित देवतांची आरती पंचारती करावी. कापूर आरती घ्यावी. खालील लोटांगण घ्यावे. मंत्र पुष्पांजली घ्यावी. जय जयकार घ्यावा. राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी. शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी ताम्हणात सोडावे. यानंतर श्री गणेश, लक्ष्मी नारायण, सरस्वती, कुबेर यांचा गायत्री मंत्र जप माळेविना आपल्याला करायचा आहे मित्रांनो. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम सरस्वते च विद्महे ब्रह्मपुत्रे धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. ओम यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेरः प्रचोदयात्. यानंतर आपण कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी अष्टक, श्री सूक्त, लक्ष्मी सूक्त, विष्णू सहस्रनाम स्तोत्र इत्यादीचे पठन करू शकता. लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण विधी या ठिकाणी संपतो आहे मित्रांनो. यानंतर आपण व आपल्या परिवारातील सर्व सदस्यांनी सहभोजनाचा आनंद घ्यावा. अशा प्रकारे आपण यंदाचे लक्ष्मीपूजन हे विधिवत संपन्न करायचे मित्रांनो. यामध्ये कुठेही आपल्याला आपण कमी पडायचे नाही मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा लक्ष्मी पूजनासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवशंभो महादेव.